मुख्य दिशा आहे आपल्या किती आहेत? चार. त्या लक्षात कशा ठेवायच्या? तर बघा, ज्या दिशेनं सूर्य उगवतो, ज्या दिशेने काय होतो, सूर्य उगवतो, त्या दिशेने आपण उभं राहायचं. म्हणजे ती दिशा म्हणजे कोणती धरायची? पूर्व. सूर्य कसा उगवतो? सूर्य असा उगवतो की नाही, ती दिशा कोणती? सूर्य मावळला म्हणजे पश्चिम. आणि आपल्या उजव्या हाताला, उजवा हात दाखवा, उजव्या हाताला जो दिशा असते ती कोणती असते? आणि डाव्या हाताला दिशा कोणती असते? ह्या झाल्या आपल्या मुख्य चार. तसंच या दोघांच्या मध्ये असणारी जी रिकामी जागा आहे ती दिशा म्हणजे उपदिशा असतात. त्या उपदिशा किती असतात? मग त्या कशा लक्षात ठेवायच्या? तर आपण पूर्वेला उभा आहे. यश कुठं कसा उभा आहे? पूर्वेला. पूर्व आणि दक्षिण मध्ये पहिली दिशा येणार आहे महत्वाची, ती काय बदलत नाही. कुठेही गेली तर ती पहिली दिशा आहे आग्नेय. इकडे आग्नेय. आता पश्चिम आणि दक्षिण मध्ये दुसरी दिशा येत असते नैऋत्य. आणि उत्तर आणि पश्चिम दिशा कोणती आहे? वायव्य. आणि उत्तर आणि पूर्वमध्ये दिशा येते ईशान्य. हे कसं लक्षात ठेवायचं बघा, याची ट्रिक आहे, तुम्हाला सांगितली मी. आग्नेय म्हणजे अ, आग्नेय म्हणजे अ साठी काय वापरायचं? आले. नैऋत्यसाठी नाही, वायव्यासाठी आणि ईशान्यसाठी घड्याळाचा काटा कसा फिरतो गोल, तशा पद्धतीनं लक्षात घ्यायचं. तुम्ही जर उलट्या दिशेनं घेत गेला तर तुम्हाला लक्षात येणार नाही. मग आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. आले
नाही,
आले
नाही.
उपदिशाने खाली बसायचं, उपदिशाने खाली बसायचं. आले.
नाही.
समजले? हे उपदिशा कुठेही गेल्यानंतर आणि जो आपण फळ्यावर लिहिलंय ते जमिनीवर उभे असतानाच्या दिशा आहेत. जेव्हा आपल्या नकाशा आपल्या समोर असेल, बंद कर.